आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. लोणी काळभोर येथील एमआयटी कॅार्नर पुलावर 3 वाहनांचा विचित्र अपघात. लोणी काळभोर येथील एमआयटी कॉर्नर इथं शुक्रवार दिनांक 16 रोजी 11 वाजण्याच्या सुमारास 3 वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात 3 ते 4 जण जखमी झाले असून त्यांना एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून सोलापूरकडून पुण्याच्या दिशेनं एक लाल रंगाची कार भरधाव वेगानं चालली होती. महामार्गावरून जात असताना कार लोणी काळभोर येथील पुलावर आली असता कारचा अचानक टायर फुटला आणि कारवरील चालकाचं नियंत्रण सुटले. रस्ता दुभाजक ओलांडून पुलाकडून सोलापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर भरधाव वेगानं गेली आणि कारनं समोरून येणाऱ्या ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रक अख्खा गोल फिरला आणि सोलापूर रोडवरच उलटा फिरून पुण्याच्या दिशेने तोंड करून उभा राहिला. तर याचवेळी पुण्याकडून सोलापूरच्या दिशेनं चाललेली एक कार ट्रकच्या पाठीमागे होती. ही कार या दोन्ही वाहनांच्या मध्ये सापडली आणि या कारणानं 3 पलट्या मारून कार रस्त्यावर पलटी झाली. या अपघातात 3 ते 4 जण जखमी झाले. त्यांना नागरिकांनी लोणी काळभोर येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान हा अपघात झाला तेव्हा बग्यांची प्रचंड गर्दी झाली होती. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सोलापूरच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती.